वेकेन्सीचा विचार जर केला मित्रांनो, तो सोल्जर जनरल ड्युटीसाठी तेराशे बहात्तर वेकेन्सी, सोल्जर शेफ कम्युनिटीसाठी एकोणीस, सोल्जर मेस कुकसाठी दोन, सोल्जर स्टेवार्डसाठी तीन, सोल्जर आर्टिसन वूड वर्कसाठी दोन, सोल्जर टेलरसाठी एक, सोल्जर वॉशरमॅन.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं fauji maharashtracha आपल्या मराठी चॅनलमध्ये. मित्रांनो, जर तुमच्या घरामध्ये किंवा तुम्ही आठवी पास, दहावी पास किंवा बारावी पास असाल आणि तुमची जर इच्छा आहे आर्मीमध्ये जायची आणि तुमचं वय अठरा ते बेचाळीस वयापर्यंत असेल तर नक्कीच तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी आलेली आहे. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रामध्ये टी ए आर्मी म्हणजेच टेरिटोरियल आर्मी लवकरच भरती सुरुवात होत आहे. तुम्हालाही माहिती आहे मित्रांनो, टी ए आर्मी भरती काय असते. जर नसेल माहीत तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आर्मी भरती अशी एक प्लेलिस्ट आहे, याच्यामधील सविस्तर माहिती मी दिलेली आहे. तर याच्यामध्ये मित्रांनो क्लर्क, सोल्जर, ट्रेड्समॅन याच्याबद्दल यासारख्या वेगवेगळ्या पदांसाठी यामध्ये भरती होणार आहे. यामध्ये भरतीमध्ये सुद्धा मित्रांनो तुमचं फिजिकल होणार आहे, तुमची लेखी परीक्षा होणार आहे, त्याच्यानंतर तुमचं मेडिकल होणार आहे, त्याच्यानंतर तुमचं डॉक्युमेंटेशन होणार आहे. तर हे सगळ्या गोष्टी कशा होणार आहेत, तुमचं फिजिकल काय असणार आहे, तुमची हाईट किती असणार आहे, तुमची परीक्षा कशी होणार आहे आणि कोणत्या तारखेला आपलं डिस्ट्रिक्ट असणार आहे. तुम्हालाही माहिती आहे मित्रांनो, आर्मीची भरती जी आहे ती डिस्ट्रिक्ट वाईज होते. तर तुम्ही कोणत्या सेंटरला कोणत्या डिस्ट्रिक्टची भरती किती तारखेला असणार आहे याबद्दलच हा सविस्तर व्हिडिओ व्हिडिओ आहे मित्रांनो. यामध्ये ऑफिशियल नोटिफिकेशन सुद्धा तुम्हाला मित्रांनो पीडीएफ स्वरूपात दाखवले जाईल. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. त्याचसोबत मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला आर्मी, नेव्ही, एअरफोर्स तसंच पोलीस भरती, S S G D, Maharashtra शासनाच्या भरत्या, त्याचसोबत केंद्र शासनाच्या भरत्या करायला आवडत असतील किंवा इन फ्युचर तुम्हाला त्यामध्ये भरती व्हायचं असेल तर नक्कीच तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब करू शकता, बाजूला बेल आयकॉन प्रेस करू शकता, म्हणजे प्रत्येक व्हिडिओ सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो सुरुवातीच्या व्हिडिओला त्यापूर्वी माझी मी थोडी माहिती सांगतो. मी आहे तुषार आणि तो fauji maharashtracha आपला मराठी चॅनल.
वेकेन्सीचा विचार जर केला मित्रांनो, तो सोल्जर जनरल ड्युटीसाठी तेराशे बहात्तर वेकेन्सी, सोल्जर शेफ कम्युनिटीसाठी एकोणीस, सोल्जर मेस कुकसाठी दोन, सोल्जर स्टेवार्डसाठी तीन, सोल्जर आर्टिसन वूड वर्कसाठी दोन, सोल्जर टेलरसाठी एक, सोल्जर वॉशरमॅनसाठी चार, सोल्जर क्लर्कसाठी सात, सोल्जर शेफ स्पेशलसाठी तीन, सोल्जर ई आरसाठी तीन, सोल्जर आर्टिसियन मेटलर्जीसाठी दोन, सोल्जर हेअर ड्रेसरसाठी पाच, सोल्जर हाऊसकीपरसाठी तीन वेकेन्सी इथे दिलेल्या आहेत. यामध्ये आपण पाहिलं तर area wise schedule of recruitment as under central कोल्हापूरसाठी आपण मित्रांनो बघूया महाराष्ट्राचं. तर यामध्ये लोकेशन शिवाजी स्टेडियम, शिवाजी युनिव्हर्सिटी, कोल्हापूर, महाराष्ट्र. यामध्ये वेकेन्सीचा विचार केला मित्रांनो तर सोल्जर जनरल ड्युटी एकशे पंच्याण्णव आणि सोल्जर ट्रेड्समॅन तेरा, क्लर्क एक, शेफ कम्युनिटी सहा, इक्विपमेंट रिपेरियर दोन, टेलर एक, हेअर ड्रेसर एक आणि हाऊसकीपर एक, अशा वॉशरमॅन एक, अशा प्रकारच्या वेकेन्सी आहेत मित्रांनो इथे. यामध्ये डेटचा जर विचार केला मित्रांनो, डेट अँड टाईम जर आपण पाहिला तर पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून ही जी आपली भरती आहे ती सकाळी पाच वाजता सुरू होणार आहे. यामध्ये जर आपण पहिला ग्रुप जर पाहिला मित्रांनो पंधरा तारखेचा, तर यामध्ये गुजरात, त्याच्यानंतर गोवा, युनियन टेर टेरिटोरियस ऑफ पॉंडिचेरी, दादरा नगर हवेली, दमण आणि दीव, लक्षद्वीप आहे. यामध्ये सो नेक्स्ट जो दिवस आहे तो सोळा नोव्हेंबरचा आहे. यामध्ये ऑल डिस्ट्रिक्ट ऑफ तेलंगणा आणि गुजरात स्टेटचा आहे. त्यामध्ये following four district of state of Maharashtra, यामध्ये कोल्हापूर, सांगली, सातारा आणि सिंधुदुर्ग आपलं सोळा तारखेला जाऊ शकतात. त्यानंतर सतरा नोव्हेंबरला मित्रांनो अकरा डिस्ट्रिक्ट आहेत. यामध्ये सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम, बीड, भंडारा, लातूर, नागपूर, नांदेड, बुलढाणा आणि धुळे आहे. त्यानंतर अठरा नोव्हेंबरला अक अहमदनगर, अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, गडचिरोली, जालना, रत्नागिरी, धाराशिव, पालघर, नंदुरबार आणि जळगाव आहे. यानंतर नेक्स्ट एकोणीस नोव्हेंबरला मित्रांनो दहा डिस्ट्रिक्ट आहेत. यामध्ये चंद्रपूर, गोंदिया, हिंगोली, यवतमाळ, मुंबई सिटी, मुंबई सबर्बन, नाशिक, परभणी, पुणे आणि रायगड आहे. वीस तारखेला रिझर्व्ह डे आहे मित्रांनो. यानंतर एकवीस नोव्हेंबरला मित्रांनो जे आहेत यामध्ये भरपूर असे तुम्ही बघू शकता डिस्ट्रिक्ट दिलेले आहेत स्टेट ऑफ कर्नाटकाचे. म्हणजे कर्नाटक कर्नाटकमधून तुम्ही जर हा व्हिडिओ पाहत असाल तर तुम्हाला एकवीस नोव्हेंबरपासून तुमची भरती इथे सुरू होणार आहे. बावीस नोव्हेंबरला सुद्धा स्टेट ऑफ सात डिस्ट्रिक्ट आहेत कर्नाटकामधील. त्यानंतर नेक्स्ट पुढे जाऊया, तेवीस नोव्हेंबरला राजस्थान आहे, चोवीस नोव्हेंबरला राजस्थान, पंचवीस नोव्हेंबरला सुद्धा राजस्थान आहे, सव्वीस नोव्हेंबरला रिझर्व्ह डे आहे. त्यानंतर सत्तावीस नोव्हेंबरला ऑल डिस्ट्रिक्ट ऑफ आंध्र प्रदेश, गुजरात आणि केरळा आहे. अठ्ठावीस नोव्हेंबरला ऑल डिस्ट्रिक्ट ऑफ तामिळनाडू, गुजरात आणि केरला आहे. एकोणतीस ते एक डिसेंबर मित्रांनो यामध्ये reserve day of document checking आहे, ट्रेड टेस्ट आहेत, medical test etcetera, pending cases candidate candidates आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो खूप चांगली संधी आहे. तुमचं जर तुम्हाला आर्मीमध्ये भरती व्हायचं असेल तर ही एक गोल्डन ऑपॉर्च्युनिटी आहे. आत्ताच्या आत्ता आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि इथून पुढे या भरतीबद्दल प्रत्येक अपडेट मिळवायचे आहेत मित्रांनो. डिस्क्रिप्शन दिलेले आहेत. त्यानंतर नेक्स्ट आहे सेंट्रल ऑफ सिकंदराबाद तेलंगणाचं. याचं आपल्याला काही बघायचं नाही आहे कारण की मोस्टली आपण महाराष्ट्रामध्येच भरती देणार आहोत. तरीसुद्धा थोडक्यात जर आपण पाहिलं तर Thapar stadium A O C centre Secunderabad Telangana यामध्ये जी बटालियन आहेत, Madras infantry battalion T A Madras infantry battalion the Garud guards आणि इन्फंट्री बटालियन the guards, यामध्ये वेकन्सी ज्या आहेत मित्रांनो त्या सोल्जर ड्युटीसाठी दोनशे अठ्ठ्याण्णव, त्यानंतर ट्रेड्समॅनसाठी अकरा, क्लर्कसाठी एक, शेफ कम्युनिटीसाठी पाच, शेफ स्पेशलसाठी एक, स्टेवर्डसाठी एक, आर्टिशियन मटलगरीसाठी एक, हेअर ड्रेसरसाठी एक आणि हाऊसकीपरसाठी एक. यामध्ये सुद्धा मित्रांनो जर पाहिलं पंधरा नोव्हेंबरसाठी गुजरात, गोवा, युनियन टेरिटरी, पाँडिचेरी, दादरा नगर हवेली, दमन दीव आहेत. यानंतर सोळा नोव्हेंबरला ऑल डिस्ट्रिक्ट ऑफ आंध्र प्रदेश, सतरा नोव्हेंबरला ऑल डिस्ट्रिक्ट ऑफ आंध्र प्रदेश आणि अठरा नोव्हेंबरला मित्रांनो चोवीस डिस्ट्रिक्ट ऑफ महाराष्ट्र आहेत. यामध्ये सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम, बीड, भंडारा, लातूर, नागपूर, नांदेड, बुलढाणा, धुळे, अहमदनगर, अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, गडचिरोली, जालना, कोल्हापूर, धाराशिव, पालघर, रत्नागिरी, सांगली, नंदुरबार आणि जळगाव आहे.
आणि त्यानंतर अकरा डिस्ट्रिक्ट तेलंगणाचे आहेत. एकोणीस नोव्हेंबरला जे आहे मित्रांनो, एकोणीस नोव्हेंबरला तुम्ही ते बघू शकता की महाराष्ट्रातील बारा डिस्ट्रिक्ट आहेत. चंद्रपूर, गोंदिया, हिंगोली, यवतमाळ, मुंबई सिटी, मुंबई सबर्बन, नाशिक, परभणी, सातारा, सिंधुदुर्ग, पुणे आणि रायगड आणि बाकी जे आहेत ते तेलंगणाचे डिस्ट्रिक्ट आहेत मित्रांनो. तर अशा प्रकारे मित्रांनो, तुम्ही ते बघू शकता की पूर्णपणे हे नोटिफिकेशन आहे. नोटिफिकेशननुसार जर आपण पाहिलं, डेट वाईज जर पाहिलं, तुम्हाला डेट सगळ्या क्लिअर केलेल्या आहेत. आपल्याकडे अजूनसुद्धा एक महिना आहे. आत्ता जरी तुम्ही प्रॅक्टिसला सुरू केली तर तुमचं नक्कीच काम होऊ शकतं. त्यानंतर बेळगावमध्ये राष्ट्रीय मिलिटरी स्कूल स्टेडियम बेलगावी इथे सुद्धा ही भरती आहे मित्रांनो. तर इथे सुद्धा मित्रांनो पंधरा नोव्हेंबर, सोळा नोव्हेंबर, सतरा नोव्हेंबर, अठरा नोव्हेंबर, एकोणीस नोव्हेंबर, वीस, एकवीस, बावीस नोव्हेंबर डिस्ट्रिक्ट वाईज आहे. जर तुम्ही पश्चिम महाराष्ट्रात राहत असाल किंवा म मुंबई, पुणे किंवा मोठमोठ्या सिटीजमध्ये जरी राहत असाल तर तुमचे सोळा सतरा ही तारीख तुम्ही थोडक्यात लक्षात ठेवा. सोळा सतरा अठरा, सोळा सतरा अठराला प्रत्येक ठिकाणी ही भरती असणार आहे मित्रांनो. पुढे जाऊयात, अजून डिटेलमध्ये जाऊयात आपण. डिटेलमध्ये गेल्यानंतर देवलाली महाराष्ट्रामध्ये सुद्धा ही सेंटर आहे. येथे सुद्धा मित्रांनो तुम्ही ते बघू शकता की सोळा नोव्हेंबरला कोल्हापूर, सांगली, सातारा आहे. सतरा नोव्हेंबरला सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम, बीड, भंडारा, लातूर, नागपूर, नांदेड, बुलढाणा, धुळे ह्या गोष्टी आहेत. तुम्हाला हे सगळे डिटेल डेट मी तुम्हाला सेपरेट देईन मित्रांनो आपल्या ग्रुपवरती किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, त्यानुसार तुम्ही डायरेक्टली जाऊन भरतीला उभे राहू शकता. आता बघूया मित्रांनो एज. एज तुम्हाला इथे तुमचं अठरा ते बेचाळीस असणं इथं गरजेचं आहे डेट ऑफ रिक्रुटमेंट दिवशी. आणि एज्युकेशन क्वालिफिकेशनचा विचार केला मित्रांनो, सोल्जर ड्युटीसाठी तुमचं दहावी पास असणे गरजेचं आहे. मॅट्रिक पास विथ पंचेचाळीस मार्क म्हणजे तुमचं पंचेचाळीस टक्के टक्के असणे तर गरजेचं आहे. क्लर्कसाठी टेन प्लस टू म्हणजे बारावी पास असणे तर गरजेचं आहे. आर्ट्स, कॉमर्स, सायन्स कोणताही असू द्या, साठ मार्क असणे तर गरजेचं आहे. मिनिमम पन्नास टक्के इच सब्जेक्ट. सोल्जर ट्रेडमॅनसाठी दहावी पास असणे तर गरजेचं आहे. सोल्जर ट्रेडमॅन ज्या नेक्स्ट आहेत हाऊसकीपर आणि मेसकीपर, यामध्ये क्लास एटचं जे काय आहे तुमच्याकडे सर्टिफिकेट असणे तर गरजेचं आहे. तुम्हाला आठवीमधून तुम्ही हा फॉर्म भरू शकता. एलिजि एलिजिबिलिटी क्रायटेरिया जो आहे तो मित्रांनो तो तुम्हाला थोडक्यात मी सांगितलेला आहे. त्यानंतर नेक्स्ट तुम्ही पुढे जाल तर फिजिकल स्टँडर्ड तुमचं एकशे साठ सेंटीमीटर तुमची हाईट असणे तर गरजेचं आहे. एकशे सत्तावन्न centimetre in case of domicile of Eastern Himalaya region, Sikkim, Nagaland, Arunachal Pradesh, Manipur, Tripura, Mizoram, Meghalaya, Assam and hill region, West Bengal, Darjeeling and Kalimpong districts. Indian domicile Gorkha, Garhwalis and Ladakhs यांच्यासाठी एकशे सत्तावन्न हाईट इथे चालून जाणार आहे. चेस्ट मित्रांनो तुमची ब्याऐंशी सेंटीमीटर असणे इथं गरजेचं आहे. वेट तुमचं हाईटनुसार असणं इथं गरजेचं आहे. बाकी जर तुम्ही सन ऑफ सर्व्हिसमॅन असाल, एक्स सर्व्हिसमॅन असाल, वॉर विडो असाल किंवा विडो ऑफ एक्स सर्व्हिसमॅन असाल तर तुम्हाला दोन सेंटीमीटर तुमची जी काय ती हाईट आणि वेटमध्ये तुम्हाला सूट दिली जाईल. नेक्स्ट जाऊया, टॅटू वगैरे यांनी इन्स्ट्रक्शन दिले, याच्याबद्दल एक सेपरेट व्हिडिओ येईल मित्रांनो की तुमचं टॅटू वगैरे असेल तर तुम्हाला काय करायचं आहे. आता मित्रांनो फिजिकल स्टँडर्डचा विचार करूया. Physical fitness carrying hundred marks will be held under. तुम्हाला शंभर मार्कचं फिजिकल असणार आहे. यामध्ये तुमचं एज जर अठरा ते तीस असेल, तुम्हाला पाच मिनटं तीस सेकंदमध्ये जर तुम्ही आलात एक माईल रन, तर तुम्हाला साठ मार्क मिळणार आहेत. पाच मिनटं एकतीस सेकंद ते पाच मिनटं पंचेचाळीस सेकंदमध्ये चाळीस मार्क मिळतील आणि पाच मिनटं सेहेचाळीस सेकंद ते एक त्यावरती अबाव आला तर तुम्ही फेल व्हाल मित्रांनो. यामध्ये नेक्स्ट पुढे जाऊयात मित्रांनो. अठरा ते तीस झाल्यानंतर एकतीस ते बेचाळीस तुम्ही मध्ये असाल तर तुम्हाला सहा मिनटं पंधरा सेकंद मिळतील साठ मार्कसाठी, सहा मिनटं सोळा सेकंद मिळतील चाळीस मार्कसाठी आणि सहा मिनटं तीस सेकंद मिळतील तुम्हाला चाळीस मार्कसाठी. एकतीस सहा मिनटं एकतीस सेकंदाच्या तुम्ही वर जर आला तुम्ही फेल ठरणार आहात. पुलअपमध्ये तुम्हाला अठरा ते तीस वर्ष तुमचं असेल तर दहा आणि त्यापेक्षा जास्त पुलअप तुम्हाला मारायच्यात. जसे जसे कमी तुम्ही माराल त्यानुसार तुमचे मार्क कमी होऊन जातील. एकतीस ते बेचाळीस तुमचं एज असेल तुम्हाला नऊ पुलअप इथे मारायचे आहेत. त्यानंतर तुमचं बॅलेन्स नाईन फीट डीच आहे, तुम्हाला नऊ फीट उन लांब उडी मारायची आहे मित्रांनो. फक्त त्यामध्ये मार्क नाहीत, फक्त तुम्हाला ते क्वालिफाय करायचे आहे. त्यानंतर रिटन एक्झामिनेशन असेल मित्रांनो, रिटन एक्झामिनेशन एक्झामिनेशनमध्ये तुम्हाला क्वालिफाय करायचे आहे. यामध्ये पेपर जो असणार आहे तो इंग्लिश आणि हिंदी लँग्वेजमध्ये असणार आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. जर written examination will be consider the paper objective type, two hours duration of matriculation eight class standard, म्हणजे तुम्हाला दोन तासाचा टाईम मिळणार आहे आणि तो पूर्णपणे दहावी आणि आठवीच्या बेसवरती हा पेपर असणार आहे. याच्यामध्ये जनरल नॉलेज वीस मार्क, त्यानंतर जनरल सायन्स हॅविंग पंधरा क्वेश्चन दोन मार्क इच आणि एलिमेंटरी मॅथ्स हॅविंग पंधरा क्वेश्चन दोन मार्क इच असं, म्हणजेच थोडक्यात प्रत्येक प्रश्नाला तुम्हाला दोन दोन मार्क इथे दिले जाणार आहेत. क्लर्कसाठी सुद्धा वेगवेगळं आहे, प्रत्येक पोस्टसाठी इथं मित्रांनो वेगवेगळं आहे. यामध्ये जर आपण पॅटर्न ऑफ सोल्जर जनरल ड्युटीचा विचार केला तर यामध्ये जनरल नॉलेज वीस क्वेश्चन असणारे चाळीस मार्क, जनरल सायन्स पंधरा क्वेश्चन तीस मार्क, मॅथ्स पंधरा क्वेश्चन तीस मार्क असे असणार आहे. त्यामध्ये तुम्हाला मिनिमम बत्तीस मार्क पाडायचे आहेत, बत्तीस मार्क पाडले तुम्ही हा भरती होऊ शकता. ट्रेडमॅनसाठी तुम्ही इथे बघू शकता, ट्रेडमॅनसाठी आठवी पाससाठी तुम्ही इथे बघू शकता. प्रत्येकाला बत्तीस मार्क पाडायचे शंभरपैकी तर तुम्ही ही भरती देऊ शकता. त्यानंतर पुढे जाऊया डॉक्युमेंट रिक्वायर. डॉक्युमेंट रिक्वायरमध्ये तुम्ही बर्थ सर्टिफिकेट, त्यानंतर एज्युकेशन सर्टिफिकेट, त्यानंतर तुम्हाला नेक्स्ट डोमासाईल सर्टिफिकेट असणं इथं गरजेचं आहे. कास्टमधून फॉर्म भरणार असेल तर कास्ट, तुमचं कास्ट सर्टिफिकेट किंवा तुम्ही जर रिलिजन तुम्हाला सर्टिफिकेट लागू असेल किंवा असेल नसेल तरी चालतं. त्यानंतर कॅरेक्टर सर्टिफिकेट, त्यानंतर मॅरिटल स्टेटस सर्टिफिकेट, तुमचं लग्न झालं आहे की नाही झालं याचं एक लास्ट सिक्स मंथचं सर्टिफिकेट, रिलेशनशिप सर्टिफिकेट जर तुम्ही रिलेशनमधून फॉर्म भरणार असेल ते हवं आहे, स्पोर्टमधून फॉर्म भरणार असेल तुमचं स्पोर्ट्स सर्टिफिकेट. नंतर पे नेक्स्ट जाऊया पॅन कार्ड आणि तुमचं आधार कार्ड असणं इथं गरजेचं आहे. नंतर ट्वेंटी कॉपीज ऑफ फोटोग्राफ, तुम्हाला वीस कॉपी फोटोग्राफ घेऊन जायचं आहे. डॉक्युमेंटबद्दल डिटेल व्हिडिओ तुम्हाला मी नेक्स्ट व्हिडिओ देईल मित्रांनो, त्यामध्ये तुम्हाला डिटेल इन्स्ट्रक्शन सांगेन, तुम्हाला डॉक्युमेंट कसे सांभाळायचे आहेत, काय करायचे, सगळ्या गोष्टी सांगेन. हा आपला शॉर्टकट व्हिडिओ आहे. त्यानंतर पुढे जाऊयात. पुढे गेल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत. तुम्ही तुम्हाला इन्स्ट्रक्शनमध्ये काय काय गोष्टी सांगितल्या तुम्हाला एक वेगळ्या व्हिडिओमध्ये येऊन जाईल. त्यानंतर details of recruitment zone. Recruitment झोनमध्ये तुम्ही जर विचार केला मित्रांनो, तर आपला जो रिक्रुटमेंट झोन आहे मित्रांनो, तो आहे म्हणजे zone four. यामध्ये तुमचं स्टेट ऑफ आंध्र प्रदेश, गुजरात, केरला, तामिळनाडू, महाराष्ट्र असे हे झोन फोरमध्ये आपले महाराष्ट्र येऊन जातो. टॅटूबद्दल तुम्हाला सांगितलं आहे की नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी डिटेल एक व्हिडिओ बनवेन, त्यामध्ये तुम्हाला टॅटूबद्दल भरतीची सगळी डाऊट क्लिअर करून देईल.
तर आशा करतो की मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडला असेल प्लीज एक लाईक करा. त्याचसोबत मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक सबस्क्राईब करा. मित्रांनो पुन्हा भेटूया अशा एखाद्या व्हिडिओसह, अशा एखाद्या विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.